नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा अकरा ऑगस्ट भागामध्ये अधिपती अक्षरा घरी येतात. दुर्गी म्हणते आले, घड्याळात किती वाजले बघितलंय काय? भुवनेश्वरीच्या खुर्चीजवळ जाते, तिला टेकून उभा राहते आणि म्हणते घरला यायचा हा काय टाईम झाला? अगं दिवे लागण्याची वेळ झाली या, घरातला दिवा कोणी लावायचा असतो माहिती आहे ना व? अधिपती आजीकडे बघतो. दुर्गी म्हणते घरच्या सुनेने लावायचा असतोय. अगं सांग की का उशीर झाला ग? का घरात ताई नाही, तुझी सासूबाई नाही म्हणून तू कसं बी वागणार काय? आजी म्हणते दुर्गे गबसती काय? दुर्गी म्हणते आत्ते तू मला सांग, सूर्यवंशी घराण्याची सून अशी वागते शोभतंय काय? आणि अधिपती तुम्हासनी तरी शोभतंय का? कवा बी जायचंय कवा बी यायचंय अशी पद्धत असते काय? अहो तुम्ही तरी सांगायचं घरला यायला उशीर होणार आहे, आम्ही उगाच टेन्शनमध्ये असतोय. आता अधिपतीला दुर्गेचा खूप राग येत असतो. तो वर बघतो कधी आजूबाजूला. चार वाजता मात्र फोटोसमोर पश्चातापच चालू असतो. चारू मला काही सुचत नाहीये, मला खूप अस्वस्थ वाटतंय. आता तो बरंच काही बोलतो आणि म्हणतो भुवनेश्वरी असताना तिला काही साधलं नाही, ते आता तिच्या जाण्याने साधणार आहे का? आता चारुवास खूप काही बोलतो आणि म्हणतो चारू काहीतरी चमत्कार होऊ दे. दुर्गी म्हणते सुनबाई बोल की आता, आता का मुख गिळून गबसली या? असं वागतात का? किती उशीर झाला कळतंय का तुला? बोल की आता. तेवढेच अधिपतीला शिंका यायला लागतात. दुर्गी म्हणते बघा पावसा पाण्याचे दिवस आहे, गारठा पडलाय बाहेर. अहो अधिपती हे समजा तुम्हाला सोसत नाही. अगं आमचं सोड, नवऱ्याची तरी काळजी घे. काय नाही मोठा आव्हान ती नवऱ्यावर प्रेम असल्याचं, असं प्रेम होय तुझं? आजी म्हणते दुर्गे जरा तोंडाला आवर घाल. दुर्गी म्हणते आत्ते मी आवर घालू? आता तू मला सांग, आत्ता आत्ता जर ताई असती आणि या दोघांसनी बोलत असती तर तू ताईला अशीच म्हणली असती की तोंडाला आवर घाल म्हणून? बोल की. मग मला का म्हणायली? अधिपती ओरडतो ए गप, थंडके जरा जिभेला आवर घाल, लय स्पीडनी चालली या, जरा आवर घाल. तोंड दुखत नाही का गं? एकदा तरी विचारलं का उशीर का झाला? तोंडाचा पट्टा आपला बाडबाड बाडबाड, आपलं डंगात मिरच्या कुठल्यावानी. त्यांची काही चूक नाही, माझं काम होतं म्हणताना उशीर झालाय. आणि गारठ्याचे दिवस आहे गाजे, पावसा पाण्याचे दिवस आहे म्हणून शिंका आल्या, बाकी काही नाही. दुर्गी म्हणते अधिपती तुम्ही आजारी पडलात तर ताई आल्यावर मी काय उत्तर देऊ? हे बघा अधिपती, माझं एवढंच म्हणणं आहे, ताई घरात नाही ना, ह्या घराची शिस्त मोडू नका. अक्षर म्हणते अहो मावशी एवढं काही झालेलं नाही आहे आणि मी कशी घराची शिस्त मोडू देईल? अहो एवढं काही झालेलं नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. दुर्गी म्हणते गैरसमज आणि माझा अगं समोरच घड्याळ हाय, घड्याळात बघ किती वाजलेत. तुम्हाला यायला उशीर झालाय आणि माझा गैरसमज झाला वय ग. अक्षरा म्हणते, मावशी आता सांगितलं की अधिपतीने. नाही मला माहिती आहे घरात मॅडम नसल्यामुळे सगळ्यांची चिडचिड होते. अधिपती म्हणतो, नाही नाही चिडचिड करायची काहीच गरज नाही. आईसाहेबांचं पत्र आलं, फोन येऊन गेला, त्या शंभर टक्के घराकडे येतील. भुवनेश्वरी येणार म्हटल्यावर दुर्गीचा चेहरा पडतो. अधिपतीला मात्र खूप शिंका येत असतात. तो शिंकत म्हणतो, डोकं थंड ठेवा. आजी म्हणते, दुर्गे का उगाच बडबड करते या? तुला दिसतंय ना व तो किती शिंकतोय. जा आणि धनाजीला चहा ठेवायला सांग, त्यामध्ये गवती चहा आणि याला पण टाकायला सांग, जा लवकर. दुर्गी रागात निघून जाते. आजी म्हणते, फक्त काळजी करायची, काम एक धड करायचं नाही. आता अधिपती बेडरूममध्ये जातो. आजी जाते, त्याच्या डोक्याला बांब लावत असते. तो म्हणतो, आजी त्या वासाने भणभणतंय, बस आता बस. आजी म्हणते, परत भुईचा फोन आला होता का? अधिपती म्हणतो, परत नाही आला. आजी म्हणते, तिला यायला काय झालं? अधिपती म्हणतो, ते आहेत मानी, आणि का मानी नसावं? ह्या घरासाठी त्यांनी किती केलं, तू तुझ्या डोळ्याने बघितलं ना? असं कसं म्हणते? त्या स्वतः चिडून गेल्या असत्या तर आल्या असत्या परत आमच्या ओढीमुळे. पण आता झालंय काय? त्यांच्या स्वाभिमानावर घाव घातला ह्या चारुहास सूर्यवंशीने, तुझ्या त्या लाडक्या जावयाने. आजी म्हणते, पण त्यासनी पश्चाताप झालाय ना? अधिपती म्हणतो, वाटत तर नाही. अक्षरा विचार करत असते, त्यांच्याशी अजून थोडा वेळ बोलले असते तर, त्यांना घरी घेऊन आले असते तर बाबांना किती आनंद झाला असता. तेवढे आजी येते आणि म्हणते, हाय का आता तू अजून इथंच? मला वाटलं येशील मागं मागं, जा आवरून घे, धनाजी चहा घेऊन येईल. अक्षरा म्हणते, हो. आजी म्हणते, धनाजीला चहा करायला एवढा वेळ लागतो का? चंची म्हणते, मम्मी एवढं काय ऐकून घेते त्या म्हातारीचं, मला भीती लय काय काय बोलली असं वाटलं ना. दुर्गी म्हणते, तू काही बोलली नाही ना? चंची म्हणते, तुझी आत्या आहे ना, मग एवढं ऐकून घ्यायचं का? आणि मम्मी मला एक सांग, तुला मावशीचा पुळका बिळका आला की काय? ती म्हणते, चंचे मला कशा बाई ताईचा पुळका येईल? अगं तिच्याबद्दल किती काळजी वाटती असं दाखवायला नको का? अगं त्या मास्तरडी विरुद्ध सगळ्यांना भडकवायचा हाच तर चान्स आहे, म्हणून मी तिला बोलले भडाभडा. मला आता लय मोकळं मोकळं वाटायला बघ. अक्षरा चारोसकडे जाते, पण त्याचा पुन्हा पश्चाताप सुरू होतो. ती म्हणते, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला एक गोष्ट खरं खरं सांगाल? तो म्हणतो, अक्षरा तुला माहिती आहे मी तुझ्याशी कधीच खोटं बोलत नाही. अक्षरा बोलते, चारुलता मॅडम खरंच गेल्या का? इकडे अधिपती भुवनेश्वरीला सारखा फोन करतो आणि म्हणतो, आईसाहेब सांगा ना कुठं आहेत? तुम्ही फोन करून आमासनी नुसती आशा लावली.
तुम्ही एकदा सांगितलं ना तुम्ही कुठे, मी शून्य मिनिटात येतो आणि तुम्हासनी घेऊन जातो. सांगा ना आईसाहेब, कुठे आहेत तुम्ही? चारूस म्हणतो, अक्षरा तू असं का विचारते? अक्षरा म्हणते, नाही म्हणजे त्या जगात असल्या तर? तो म्हणतो, नाही अक्षरा, ती गेली आहे. अक्षरा मनात म्हणते, जोपर्यंत खात्री होत नाही तोपर्यंत मी बाबांना काहीच सांगू शकत नाही. तो म्हणतो, अक्षरा तू तिला एकदा भेटायला पाहिजे होतं. ती अगदी सालस, शिकलेली, समंजस आणि तुला माहिती आहे का, ती गात खूप सुंदर होती. ती छान बोलायची, तिची भाषा खूप सुंदर होती. आता अक्षराच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. तिला आठवतं चारूचं बोलणं. तुमचा काहीतरी गैरसमज होतो, मी भुवनेश्वरी नाही, मी चारुलता. अक्षर म्हणते, बाबा तुम्हाला सांगितलं होतं त्यांचे वडील सिरियस होते आणि त्यांना भेटायला त्या माहेरी गेल्या होत्या. चारूस म्हणतो, हो मला तिचा फोन आला होता, तेव्हा मी कोल्हापुरात नव्हतो, बेंगलोरला गेलो होतो एका कामासाठी. तिच्या वडिलांना भेटायचं म्हणून ती निघाली होती. असाच जुलै महिना होता, खूप पाऊस होता आणि ज्या बसमधून ती निघाली होती एका वळणावरती ती बस नदीच्या पात्रात बुडाली. सगळे प्रवासी वाहून गेले, कुणीच वाचलं नाही म्हणे. मला बातमी कळाल्यानंतर जिथे अपघात घडला तिथे मी गेलो. सगळे गावकरी पोलीस रात्रभर प्रवाशांचा शोध घेत होते. काही डेड बॉडीज मिळाल्या होत्या आणि मी आणि धास्तावलेल्या मनाने माझी चारू त्याच्यात नाही आहे ना हे बघत होतो. अक्षरा म्हणते, मग त्या नव्हत्या का? तर म्हणतो, अक्षरा सगळ्या डेड बॉडी ओळखण्याच्या पलीकडे होत्या. एक डेड बॉडी होती चारूला मिळती जुळती, साधारण तिच्यासारखं मंगळसूत्र, साडी, चेहरा ओळखत नव्हता, पण अक्षरा मला जाणवलं ती चारूच होती. ते बघून माझी जगायची इच्छाच गेली. पण अधिपती समोर होता, धाय मुकून रडत होता. मग मी ठरवलं आता जगायचं फक्त अधिपतीसाठी. आता मात्र अक्षरा बाबांकडे बघत राहते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.